लेकरू होण्यास मदत होते दोघाही नवरा बायको. तुम्हाला शिकवलं सांगत असेल ना, सांगितलंय ना?
हो मॅडम, माहिती ते.
हा, त्यांना नवीन जोडप्याला आधी प्रवृत्त करायचं, म्हणजे लेकरू होण्यासाठी, म्हणजे त्याच्या लेकराला हार्टची बिमारी होत नाही, मेंदूची विकार होत नाही. आधी सहा महिने त्या गोळ्या द्यायच्या आणि गरोदर राहिल्यानंतर बारा आठवड्याच्या आतच नोंदणी करायची बायाची, कारण नंतर बडबड. पहिल्यांदा राहिली बाई तर तिचं अठ्ठेचाळीस तास दुखत असते, तर पहिली पहिली गरोदर. दुसऱ्यांदा राहिली तर ती चोवीस तास दुखते. आता ते तुम्ही सांगू कंबर
काय नाही नाही मग काही काही महिलांना म्हणजे पहिल्या वेळेस प्रेग्नेंट असतात का, त्यांना कळतच नाही नेमकं म्हणजे डिलिव्हरीचं पोट कोणतं आहे आणि नॉर्मली पोट दुखते कोणतं, तर त्याविषयी थोडं सांगा.
ना नेमकं कळत नाही. हा, आणि हा
हो सांगा, काय होत काय होत नाही, सांगा.
कसं काय होत नाही, तुम्ही तासाला सांगा. हे बघा, पहिल्यांदा आहे ना ती बाई गरोदर राहिली का तिला कळत नाही आपल्या डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरीचं कसं दुखतं, काय दुखतं. पहिल्यांदा डिलिव्हरीचं त्या बाईची थोडी थोडी कंबर दुखत असते. कंबर दुखल्यानंतर आधी म्हणजे खोट्या कळा येतात, हा म्हणजे बा सात आठ तास तरी खोट्या कळा येतात.
हे मार्गदर्शन महत्वाचं.
मग हे पोट, मग काय काय पोट दुखते आणि कंबर दुखते. आणि डिलिव्हरी व्हायची म्हणल्यावर तिला संडास लघवी सगळं येते आणि मग ती डिलिव्हरी होत असते. त्या त्या प्रोसिजरला अठ्ठेचाळीस तास लागते पहिल्यांदा गरोदर राहिल्यावर. आजकाल काय सासू आ म्हणते माय माय दुखलं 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 दवाखान्यात चला आणि सिजर करा सिजर करा. आणि आई बी म्हणते आणि सासू सासरे म्हणते, नवरा तर त्यांच्या संगच राहत असते, ते तर नखही दुखू देत नाही, बायको दुखू देते का बरं? अशा गोष्टी होऊन राहिल्या. त्याच्यामुळे सिजरचं प्रमाण जास्त आणि खानपान बी बदललं ना आजकाल, सगळं औषधीवर झालेलं आहे, तर त्याच्यामुळं हा केमिकलमुळे. नाव नोंदणी केल्यानंतर तिला ये ना आपण ती धनुर्वाताचं इंजेक्शन देतो दोन महिने, जेव्हा नोंदणी झाली तेव्हा देत असतो. तिला प्लेन फॉलिक ॲसिडच्या गोळ्या द्यायच्या. नंतर तिला जेवणा बिवणाचं सांगायचं, म्हणजे जेवण म्हणजे तिला सकाळी दोन अंजीर खायला लावायचे, दोन काजू खायला लावायचे, दोन बदाम खायला लावायचं, कपभर दूध प्यायला लावायचं, मोड आलेले धान्य नाश्त्याला नऊ वाजता खायचं. पुन्हा बारा वाजता तिला भाजी पोळी वरण सलाद बिलाद खायला सांगायचं. पुन्हा चार वाजता तिला एखादं फळ खायला सांगायचं आणि पुन्हा संध्याकाळी जेवण भाजी वरण भात पोळी सगळं द्यायचं. आणि पुन्हा संध्याकाळी झोपताना गिलासभर दूध द्यायचं. आणि दर महिन्याला तिला वजन उंची घ्यायला यायला लावायचं. आणि डिलिव्हरी ही लय नॉर्मल होती बरं, तिनं कॅल्शियमच्या गोळ्या खायच्या, टॉनिकच्या गोळ्या खायच्या, डिलिव्हरी लय नॉर्मल होते. सगळ्याच बायाचं सिजर होत नसते, हजारातून एखाद्याच बाईचं सिजर होत असते. आजकाल काय आहे, सगळ्याच बायाचं सिजर, कारण काय दुखलं की दवाखान्यात जाते. आणि कोणा कोणा बाईला काय आहे, पाळी यायच्या पाळी यायची म्हणलं की प्रेग्नंट राहत असतात. म्हणून त्या बाईला आहे ना नऊ महिने, कोणा बाईला दहा महिने लागते, कोणा बाईला नऊ महिने नऊ दिवस लागत असते. तर आणि असं असते. आणि मग काय त्या बाया दवाखान्यात जातात, मग सिजर करून घेतात. म्हणून आपल्या सिस्टर डिलिव्हरी करायला पाहिजे. आधी आपल्या सिस्टरला दाखवायचं, दर महिन्याला वजन उंची पी पी सगळं तपासणी करायची, दर महिन्याला गोळ्या खायच्या.